भारत माता की मला माहिती आहे कार्यक्रमाला उशीर झालाय परंतु आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचा जो जोश आहे तो नक्कीच आपल्या या भारत मातेच्या घोषणेतून होईल भारत माता की भारत माता की जय श्रीराम जय श्रीराम धन्यवाद आपल्या लोकसभेचे अधिकृत उमेदवार आदरणीय श्रीरंगाप्पा बारणे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं मावळ विधानसभेतील हा पहिलाच मेळावा आहे आणि या मेळाव्याला संबोधित करण्यासाठी प्रमुख या ठिकाणी आपले उमेदवार आदरणीय श्रीरंगप्पा बारणे साहेब या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय बाळाभाऊ भेगडे या मावळ विधानसभेचे आमदार सुनील शेळके मावळ तालुका राष्ट्रवादीचे नेते आणि प्रचार प्रमुख आदरणीय बापुवांना भेगडे ज्येष्ठ नेते आदरणीय बबनरावजी भेगडे साहेब भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष भाऊसाहेब गुंड राष्ट्रवादीचे अध्यक्ष गणेश भाऊ खांडगे व्यासपीठावर उपस्थित मी आता सर्वांचाच नामोल्लेख करत नाही परंतु आर पी आयचे आदरणीय सूर्यकांतजी वाघमारे साहेब मनसेचे रुपेशजी आणि सर्व घटक पक्षांचे कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणारे व्यासपीठावर उपस्थित सर्व ज्येष्ठ नेते सर्व महिला आघाडीच्या अध्यक्ष समोर उपस्थित सर्व पत्रकार बंधूं मी मनापासून आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या सर्वांच्या उपस्थितीबद्दल धन्यवाद व्यक्त करतो या देशामध्ये गेली दहा वर्ष नरेंद्रभाई मोदींसारखा एक हिंदुत्वाचा विचार करणारा नेता या ठिकाणी देशाची सेवा करण्याचं काम करतोय ते स्वतःला असं संबोधित करतात की मी पंतप्रधान नाहीये मी प्रधान सेवक आहे हे आपल्या सगळ्यांच्या अभिमानाची गोष्ट आहे की देशातला एक पहिला पंतप्रधान आहे की तो स्वतःला या ठिकाणी सेवक बनून त्या ठिकाणी संबोधित करतोय मला असं वाटतं की या प्रधान सेवकासाठी आपण सर्वांनी टाळ्या वाजवाव्या हो आणि त्यांचं अभिनंदन करावं मग नरेंद्र मोदीच का आणि श्रीरंग कुठला तरी एक हिंदुत्वाचा विचार घेऊन जाणारे नेते आहेत म्हणून आताच वाघमारे साहेबांनी सांगितलं की आठवले साहेबांनी सुद्धा महायुती बरोबर जाण्याचा जा निर्णय घेतलेला होता आणि आठवले साहेब आता केंद्रामध्ये मंत्री आहेत आणि मागच्या एक वर्षापूर्वी आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी निर्णय घेतला आणि विकासासाठी आम्ही महायुती बरोबर जाणार आणि देशभरामध्ये नरेंद्र भाई सारखं मोदींसारखं नेतृत्व या देशामध्ये आहे विकास मोठ्या प्रमाणावर आहे म्हणून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री आणि आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे उपमुख्यमंत्री या दोघांच्या बरोबर आदरणीय अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी काम करत आहेत आणि मग आपल्याला भीती कशाची आहे हे सगळे प्रमुख नेते हे महायुतीचं नेतृत्व करतात आदरणीय ने नरेंद्रभाई मोदींना त्या ठिकाणी मानतात म्हणून मावळ विधानसभेतील सगळे व्यासपीठावर नेते तुमच्यासाठी एक दिलाने एक विचाराने काम करणार आणि तुम्हाला प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी विजय करणार आहे असा विश्वास या ठिकाणी देतो मग नरेंद्रभाई मोदीच का तर नरेंद्रभाई मोदींनी मावळ तालुक्यासाठी काय दिलंय कोविड मध्ये लस त्या ठिकाणी फुकट दिली आपल्या सगळ्यांचं प्राण वाचवण्याचं काम आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी केलंय देशाची सुरक्षा त्या ठिकाणी मजबूत करण्याचं काम आदरणीय नरेंद्रभाई मोदींनी केलंय आणि गेली दोन वर्ष आपल्या मावळ तालुक्यातील जवळपास एक लाख बासष्ट हजार नागरिकांपर्यंत रेशनिंग फुकट देण्याचं काम कोण करतंय तर नरेंद्रभाई मोदी करतात हे या तामावळ विधानसभेमध्ये जवळपास दहा हजार एकशे तेवीस शौचालयांसाठी अनुदान नरेंद्रभाई मोदींच्या योजनेतनं झालेलं आहे प्रधानमंत्री जल जीवन मिशन ही योजना जर कुणी आणली असेल तर ही नरेंद्रभाई मोदी यांनी आणलेली आहे हर घर नल हर घर जल आणि यासाठी आपा त्या ठिकाणी दोनशे कोटी पेक्षा जास्त निधी केंद्राने आपण मिळवून दिलेला आहे त्याच्यामध्ये आपला ही वाटा त्या ठिकाणी आहे मग राज्याचे दोनशे कोटी केंद्राचे दोनशे कोटी आणि आमच्या महिला भगिनींच्या डोक्यावरचा हंडा आता खाली येईल आणि त्यांना प्रत्येक घरामध्ये स्वच्छ पाणी त्या ठिकाणी मिळणार आहे अशी महत्त्वाकांक्षी योजना जल जीवन मिशनची योजना ही नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वामध्ये देशभरामध्ये राबवली गेलेली आहे प्रधानमंत्री किसान सन्मान योजना प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये दर तीन महिन्यांनी त्या ठिकाणी पैसे येतात किती पैसे येतात सहा हजार केंद्राचे येतात ना मला सर्व आपल्या शेतकरी बांधवांना विचारायचे कि नरेंद्रभाई मोदींचे सहा हजार आणि आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब फडणवीस साहेब आणि दादा त्यांच्या माध्यमातन नमो किस्मधनं आपल्याला पण सहा हजार येतात ही योजना कोणी आखली असेल तर ही नरेंद्रभाई मोदींनी आखलेली आहे प्रधानमंत्री आयुष्यमान योजना या योजनेतनं आपल्या सर्वांच आयुष्याचा विचार केला गेला प्रत्येक नागरिकाला त्या ठिकाणी पाच लाखांपेक्षा जास्त आरोग्यासाठी मदत त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे आपण ज्यांनी ज्यांनी कार्ड काढला असेल तो मावळात एक लाख वीस हजारचा चा आकडा त्या ठिकाणी समोर आलेला आहे प्रधानमंत्री आवास योजनेत जवळपास पंधराशे लोकांना त्या ठिकाणी अडीच लाख रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेत आणि जवळपास सात हजार पेक्षा जास्त आमच्या माता भगिनींना उज्ज्वला गॅसची योजना आलेली आहे आणि म्हणून आम्हालाही तुम्हाला छाती ठोकपणे सांगतो की नरेंद्र मोदी हे प्रत्येकाचा विचार करतात महिला भगिनींचा केला शेतकऱ्यांचा केला तरुणांचा केला आणि म्हणून आपल्याला नरेंद्रभाई मोदींना पंतप्रधान करायचंय आणि मग मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय की नरेंद्र मोदीच का तर नरेंद्र मोदी हे भारतीय जनता पार्टीची फक्त गरज नाहीये ही भारताची गरज आहे आणि म्हणून नरेंद्रभाई मोदींना पंतप्रधान करायचंय आणि म्हणून त्या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याला विजय करायचंय मी तुम्हाला एकच सांगल या ठिकाणी कि आप तिसऱ्यांदा आपल्या समोर आलेले आहेत अनेक योजना त्या ठिकाणी मावळ या लोकसभेमध्ये अमलात आणलेल्या आहेत या ठिकाणी आपला लोणावळ्यातला बोगद्याचा प्रश्न असेल हा आप्पांनी त्या ठिकाणी मिटवलाय आणि मोठा बोगदा त्या ठिकाणी नऊ किलोमीटरचा होणार आहे त्याच्यामध्ये योगदान आहे आणि अनेक योजना त्यांच्या बुकलेट मध्ये छापलेल्या आहेत त्यांनी जे काही केलेली विकास काम आहेत ती त्यांच्या मॅनिफेस्टो मध्ये छापलेली आहेत आणि प्रत्येकाचा विचार करणार हे सरकार आहे म्हणून या ठिकाणी आपल्याला महायुतीला विजय करायचंय मी तुम्हाला एकच घोषणा सांगेल कहो दिल से फिर से कहो दिल से धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र